मुंबईच्या उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीतील शिवसेनेच्या ठाकरे गटाने अमोल कीर्तीकर यांना उमेदवारी दिली आहे. उमेदवारी जाहीर होताच अमोल कीर्तीकरांची कोरोना काळात खिचडी वाटपात कथित गैरव्यवहार केल्याप्रकरणी ईडीकडून चौकशी सुरू झाली. पण अमोल कीर्तीकरांविरोधात सुरू असलेल्या ईडीच्या चौकशीवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेतील विद्यमान खासदार आणि अमोल कीर्तीकरांचे वडील gajanan kirtikar यांनी नाराजी व्यक्त केली आहे. विशेष म्हणजे गजानन कीर्तिकरांच्या नाराजीवर भाजप आमदार ameet satam यांनी सुद्धा टीका केली आहे. तर पाहूयात नेमकं हे प्रकरण काय. मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघातील ठाकरे गटाचे उमेदवार अमोल कीर्तीकर हे ईडीच्या चौकशीच्या फेऱ्यात अडकले आहेत. सोमवार 8 एप्रिल रोजी सकाळी 11:30 वाजताच्या सुमारास अमोल कीर्तीकर ईडी कार्यालयात दाखल झाले होते. खिचडी घोटाळा प्रकरणी अमोल कीर्तीकर यांची ईडी चौकशी सुरू होती. ईडीकडून तब्बल 7 तास अमोल कीर्तीकरांची चौकशी करण्यात आली. लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर शिवसेना ठाकरे गटाने उमेदवारांची यादी 27 मार्चला जाहीर केली. या यादीत मुंबई उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघातून अमोल gajanan kirtikar यांना उमेदवारी जाहीर केली गेली. त्यानंतर काही वेळातच ईडीने पाठवलेल्या समन्सची चर्चा रंगली. ईडीच्या या चौकशीवर अमोल कीर्तीकरांचे वडील आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेतील विद्यमान खासदार gajanan kirtikar यांनी टीका केली आहे. तर पाहूयात नेमकं काय म्हणाले gajanan kirtikar.
राग येतो ना नक्की अगदी. ही जी कंपनी स्थापन आहे संजय माशेलकरची, त्याच्यामध्ये अमोल काय सूरज काय भागीदार नाहीत, मालक नाहीत, परंतु सप्लाय चेनमध्ये त्यांनी जीवावर उदार होऊन काम केलं. त्या कंपनीला साहजिक तो धंदा होता त्यांचा, त्याला प्रॉफिट झाला आणि प्रॉफिट झाल्यानंतर ज्याला मानधन म्हणतात किंवा रिम्युनरेशन म्हणतात ते अमोलला सूरज चव्हाणला मिळालं. चेकने ते पैसे बँकेत टाकले, त्याच्यावरती इन्कम टॅक्स देखील लोड झाला. त्याच्यामध्ये मनी लॉन्ड्रिंग नाही.
अमोल कीर्तीकर यांच्या विरोधात चालू असलेल्या ईडी चौकशीतून काहीही निष्पन्न होणार नाही. खिचडी घोटाळ्यातून काहीही हाती लागणार नाही हे ईडीचे अधिकारीही खाजगीत मान्य करतात. भाजपने यंदा 400 पारचा असा नारा दिलाय, त्यामुळे त्यांनी 400 जागांऐवजी संपूर्ण संसद ताब्यात घ्यावी. मात्र दुसऱ्या बाजूला विरोधकांचाही सन्मान ठेवावा. विरोधकांच्या मागे केंद्रीय यंत्रणाचा ससेमिरा लावणे ही भाजपने आणलेली नवी संस्कृती आहे. याशिवाय आज पत्रकार परिषद घेत आणखी भाष्य सुद्धा gajanan kirtikar यांनी केली आहे.
ईडीच्या बद्दल माझं स्पष्ट मत आहे की आता ईडीचे प्रयोग वगैरे करण्याची गरज नाही. एवढं भक्कम पाठिंबा देशामधून भाजपला आहे. ईडीमुळे जनतेमध्ये फार मोठ्या प्रमाणात चीड निर्माण झालेली आहे. लोक या ईडीच्या अशा तऱ्हेच्या कारवाईला कंटाळलेले आहेत.
आणि त्यामुळे ईडीचे प्रयोग थांबवले गेले पाहिजेत असं माझं स्पष्ट मत आहे.
पण गजानन कीर्तिकरांच्या या टीकेवर भाजप आमदार ameet satam यांनी एक्सवर पोस्ट शेअर करत टीका केली आहे. या पोस्टमध्ये ameet satam म्हणतात की गजानन कीर्तिकरांचे केवळ शरीर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या बरोबर आहे, मात्र त्यांचा आत्मा माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या बरोबर आहे. कीर्तिकरांनी एकदा ठरवावं की ते कोणाबरोबर आहेत. मोदींचा चेहरा वापरून भाजप कार्यकर्त्यांच्या जीवावर ते दोनदा खासदार झालेत. भ्रष्टाचारांनी ईडीला घाबरवण्याची आवश्यकता आहे. जर कर नाही तर डर कशाला? अमोल कीर्तिकर यांच्या बँक खात्यात खिचडीच्या कंत्राटदाराकडून 95 लाख रुपये आलेच का? याचं उत्तर द्यावं. भ्रष्टाचारांना आता सुट्टी नाही, कारवाई तर होणारच, अशी पोस्ट ameet satam यांनी शेअर केली आहे. परिणामी ameet satam यांच्या टीकेनंतर आगामी काळात एकीकडे मुलाविरोधात सुरू असलेल्या कारवाईचा विरोध करणारे वडील म्हणजे gajanan kirtikar आणि भाजप यांच्यातील वाद टोकाला जाण्याची शक्यता वर्तवली जाते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच प्रकारच्या राजकीय व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही mymahanagar.com log in करा. आमचं Facebook page, Instagram page, Twitter page like करा. My Mahanagar live या YouTube चॅनलला सबस्क्राईब करा.